नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीचा आयोजित करण्यात आला होता. एरंजाड परिसरात आणि बदलापूरच्या मराठी शाळेत हा समारंभ पार पडला. या खेळात एरंजाड आणि शहरातल्या शेकडो महिलांनी सहभाग घेतला होता. यावेळी विजेत्या स्पर्धकांना पैठणी आणि आकर्षक भेटवस्तू देण्यात आला. भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पालवे आणि जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश भगवान सांबरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन देखील केलं. यावेळी सखींनो खेळात जीव रंगला या स्पर्धेत विविध खेळांचा महिलांनी आनंद घेतला.
काल झालेल्या महिला दिनानिमित्त आज एरंजाडमध्ये एकीचं बल आणि जिजाऊ संघटना खेळ पैठणीचा राबवते. का जी माझी ताई रोज घरी असते, तिला थोडासा आनंद देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आजचा जिजाऊचा आहे.
Thank you, thank you, thank you, thank you. वा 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 वा. सगळ्यात सुंदर जी महिला, सगळ्यात सुंदर जी महिला नाचली तिला आपण बक्षीस देणार आहोत.
तसं बघायला गेलं तर दोन्ही जिल्ह्यात हे उपक्रम आपले चालू आहेत.
मला वाटतं क्या बात आहे. काय नाव तुमचं?
गेले 4 दिवसापासून उपक्रम चालू आहेत. आजही शहापूरमध्येही चालू आहे, आपल्या बदलापूरमध्येही 3 कार्यक्रम आहेत.
रंजनाताई मुकुंद घारी यांच्यासाठी. हा.